नमस्कार यूट्यूब मंडळी, आज बनवत आहे मी डोनट. चला आपण डोनट बनवूया. चला, पाऊस पण येत आहे. चला, एक वाटी कोमट दूध घेतलं आणि याच्यामध्ये एक वाटी एक चम्मच साखर टाकली, एक चम्मच ईस्ट टाकलं, राईस ईस्ट. हे चांगलं मिक्स करून घेऊया, चांगलं ढवळून घेऊया आणि 15 मिनटं तसंच झाकून ठेवून देऊया. हे बघा, आपलं यीस्ट झालं तयार. 15 मिनटं झाकून ठेवलं होतं. 1 कप मैदा घेऊया, अर्धा किलोचा आहे हा कप एक. आणि याच्यामध्ये हे यीस्ट टाकूया, थोडं थोडं करून मिक्स करूया याच्यामध्ये, मैद्यामध्ये. छान असं मिक्स करून घेऊया. असं गोडा होईल, खूप पातळ पण नाही करायचं, थोडंसं थोडंच घालायचं. थोडं उरलं याच्यामधलं एक वाटीमधलं तर दुसऱ्याला उपयोगी पडते ते. छान असं वी आकारासारखं पीठ चांगलं असं मळून घेऊया. हे मागे पुढे मागे पुढे करत करत याच्यामध्ये घालूया आपण बटर. दोन दोन तुकडे टाकले बटरचे याच्यामध्ये. हे बटर पण छान आपलं मिक्स करून घेऊया मस्त. चांगला गोळा होईपर्यंत मिक्स करायचं चांगलं. 15-20 मिनटं चांगलं ढवळून घ्यायचं. हे चांगलं मस्त मिक्स करायचं असं मस्त मिक्स करून घ्यायचं. हे बघा, झालं गोळा हे. आता हे लाटून घेऊया आपण याला छानपैकी. हे छान असं लाटून घेऊया. मस्त.
हे बघा, अशी पोळी आपण लाटून घेऊया. झाली आपली पोळी लाटून. हे वाटीचे आणि कट करून घेऊया आपण असे गोल राऊंडमध्ये. हे बघा, हे झाले आपलं कट करून. आता नोजलनी याला मध्ये होल करून घेऊया. नोजल बघा किती उपयोगाला पडलं हे मध्ये होल करायला. हे झालं आपलं होल करून. आता ह्याच्यामध्ये काढून घेऊया हे सर्व. परत हे उरलेल्या पिठाचं परत सर्व करून घेऊया. झाले 8-9 झाले होतात त्याच्यामध्ये का वाटीच्या पिठामध्ये. खायला छान लागतात हे. हे झाले बघा आपले पूर्ण 9 झाले एकूण हे. खाली मैदा टाकून घ्यायचा, त्याच्यावर ठेवायचे हे डोनट. आता हे 2 तासासाठी 2 तास चांगलं झाकून ठेवून देऊया. चला, हे बघा, हे असे झाले आपले डोनट. फुललेत बघा, छान छान फुलले आपले डोनट. आता हे आपण तळून घेऊया मंद आचेवर. चला आता आपण तळून घेऊया हे. बारीक गॅस केला, बारीक गॅसवरच तळून घेऊया. असे चांगले छान मंद आचेवर होऊन देऊया याला.
छान फुलत आहे बघा हे, मस्त. छान फुलत आहेत. हे बघा किती छान फुललेत बघा, किती मस्त. मंद आचेवरच होऊन द्यायचे यांना. हे बघा टम्म झाले मस्त. हे बघा किती छान कलर आला बघा याला. होऊन द्यायचे हे. हे किती मस्त होते. वेळ लागतो बनवायला पण छान लागतं ते. झाले बघा हे, झाले बघा मस्त टम्म फुगलेत. हे बघा किती छान. सर्वच असे तळून घेऊया आपण आता याला. हे बघा किती छान, हे पण मस्त फुललेत. मंद आचेवरच हे करून घ्यावं लागतं, खूप वेळ लागतं जरा तळायला. हे आपण छान तळून घेऊया सर्वच. एका वाटीमध्ये झाले हे 9, 9 झाले एका वाटीमध्ये. खाली पाणी ठेवलं आणि वर वाटी ठेवली, मेल्ट करून घेऊया.
हे बघा, आता याच्यामध्ये अशा चॉकलेटमध्ये उडूया हे. हे असं. किती छान डिझाईन दिसत आहे बघा. मस्त अशी डिझाईन आपण करून घेऊया याला. किती सुंदर दिसत आहे बघा. कशी पण आपण करू शकतो याला, आपल्याला जशी आवडली तशी डिझाईन करू शकतो. अशी मस्त. ते मस्त दिसते बघा डिझाईन. चला, आता व्हाईट डिझाईन काढून घेऊया. हे बघा, किती मस्त व्हाईट डिझाईन. झाली आता आपली डिझाईन काढून झाले. आता
आलेले डोनट तुम्हाला कसे वाटले? आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अजूनपर्यंत माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. खा आणि आनंदित राहा. चला, भेटू पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.